निर्भयपणे मतदान करा, लोकशाही समृद्ध करा. सुरेखा शेख. उत्तमनगर इथे दोनशे एक्क्याऐंशी मिरज विधानसभा मतदारसंघ अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मिरज यांच्या सहकार्याने व कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान जागृती अभियान अंतर्गत रेड लाईट एरिया इथे जनजागृती उपक्रम राबवण्यात आले. यावेळी सोडा आपले सर्व काम, चला करूया आपले मतदान, चुनाव नाही मतदान करे, नव भारत का निर्माण करे अशा प्रबोधनपर घोषणा देऊन मतदान करण्याचं आवाहन करण्यात आले. प्रबोधन फेरीनंतर कॉर्नर सभेमध्ये नोडल ऑफिसर तथा उपशिक्षण अधिकारी गणेश भांबोरे, बालविकास प्रकल्प अधिकारी पूजा कंसे, स्वीप सदस्य संगीता खटावकर, शफिया जमादार व आस्था बेघर महिला निवारा केंद्र भीमांगण महिला संस्थेचे सुरेखा शाहीन शेख यांनी मार्गदर्शन केले. उपक्रमाचे प्रास्ताविक वेशा एड्स मुकाबला परिषदेचे मीनाक्षी कांबळे, स्वागत रेणुका काळे यांनी केले. या प्रसंगी निर्भयपणे मतदान करण्याची प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी जनकल्याण आरोग्य सेवा फाउंडेशनचे रमजान खलिफा, राजेश साळुंखेसह परिसरातील बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
करायचे. मतदान जागृती, मतदान जागृती, लोकशाहीचा, लोकशाहीचा समृद्ध करा, समृद्ध करा, समृद्ध करा, लोकशाही समृद्ध करा, हक्कदान करा.
तो अधिकार पार पाडण्यासाठी आमच्या ह्या वस्तीतल्या आया बहिणी, आमचे तृतीय पंथीय बांधव असतील, आमचे देवदासी बांधव असतील, आमच्या जोगते असतील, ह्या सर्वांना मतदान करण्यासाठी आज प्रेरणा देण्यासाठी तहसील कार्यालयामधले आपले सगळे अधिकारी आलेले आहेत. आपल्या येत्या सात मेला लोकशाही समृद्ध करणारा राष्ट्रीय महोत्सव आहे, त्याचं नाव आहे लोकसभेचं मतदान. आणि आपल्याला लोकशाहीमध्ये मिळालेलं सर्वात महत्वाचं अधिकार मिळालेला आहे की आपण आपल्या लोकांच्या मधून प्रतिनिधी पाठवायचा आहे. हा शासकीय कार्यक्रम आहे, हा कुठल्या राजकीय पक्षाचा कार्यक्रम नाहीये. आपल्या संविधानानं जे आपल्याला अधिकार दिले, लोकशाही समृद्ध करण्याचे अधिकार, लोकांना मताचा अधिकार, आपल्याला सन्मानानं जगण्याचा अधिकार, मतावर बहिष्कार टाकायचा नाही, मतदान करायला जायचं, हक्कदान करा आणि लोकशाही समृद्ध करा.
तर एक चांगला नेता मिळाला आपल्याला, चांगला माणूस मिळाला तर आपल्या ह्याच्यासाठी चांगलं ठरेल. पण मला मतदान करायचंय, पण माझं मोबाईल, माझं आधार कार्ड, माझं मतदान कार्ड सगळं हरवलेलं आहे. मग असा कुठला अधिकार आहे का की मी थम्स दाबल्यावर त्याच्यावर आधार नंबर येतो आणि मी मतदान करू शकते? एवढाच प्रश्न आहे.
बरोबर आहे. आता आता ताईंनी सांगितलं त्याप्रमाणे की बऱ्याच इथं समस्या असणार आहेत. काही लोकांकडे आधार कार्ड, मतदानासाठी जी सोळा कागदपत्र लागतात, म्हणजे बँकेचं पासबुक आहे, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे किंवा फोटो आयडेंटिटी असलेला कुठलं तरी प्रूफ लागतो.
काहीच नाही आहे.
तर त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी जे बी एल ओ असतात, इथं जे केंद्र आहे, आता कुठलं केंद्र आहे तुमच्या इथं? इथं केंद्र कुठलं आहे?
मतदान कुठं करायला जात आहे?
मतदान कुठं केलं जातं? कुठली शाळा?
मी सोलापूरमध्ये मतदान करत होते.
तेरा नंबर, तेरा नंबर शाळेत ना? तर तेरा नंबर शाळेत माझ्या माहितीप्रमाणे तिथं कदम कदम गुरुजी आहेत का? कदम सर. बर, तिथं ते कदम म्हणून आहेत माझ्या माहितीप्रमाणे. तर ते त्या बी एल ओनाच आपल्याला भेटायला लागेल. आणि किमान आता आधार कार्ड आपल्याला सगळ्याला मिळू शकतं, काय प्रॉब्लेम नाही,
थम्स दिल्यावर आधार नंबर निघतो हे मला माहिती आहे.
मिळतोय. हा हा त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा काय करता येत असेल तर आपण मदत करू. काय त्यांचं जर आधार कार्ड किंवा रहिवासी पुरावा असल्याशिवाय तुम्हाला काहीच करता येत नाही, म्हणजे बँकेचं पासबुक काढता येणार नाही. महत्वाचं म्हणजे तुमचा इथला रहिवासी पुराव्यासाठी तुम्हाला काहीतरी एक पाच सहा वर्ष झाली की आपल्याला काय प्रॉब्लेम नाही, पंधरा वर्ष झाली तर हा ठीक आहे, तुम्ही मॅडमशी संपर्क साधा. आम्हाला जे जेवढं सहकार्य तुम्हाला करता येईल तेवढं आम्ही करू.
मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी आपल्या वस्तीमध्ये येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण मतदानाचा अधिकार पार पाडायचा आहे आणि या मतदानाच्या अधिकाराच्या संदर्भामध्ये विविध सामाजिक संस्था, संघटना आणि शासकीय यंत्रणा यांच्या संयुक्त विद्यमाने लोकसहभाग आणि लोक पुढाकाराने आज आपल्या या रेड लाईट एरिया वस्तीमध्ये आपल्या आया बहिणींनी कोणत्याही परिस्थितीमध्ये मतदानासारखा सर्वत्र पवित्र हक्क बजावायचा आहे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.